धुळे सुरत महामार्गावर कोंडाईबारी घाटात दोन ट्रकांचा भीषण अपघात, तीन जण गंभीर जखमी. दिनांक 8 नोव्हेंबर धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरील कोंडाईबारी घाटाजवळ आज रात्री दोन ट्रकांमध्ये झालेल्या भीषण अपघातात तीन जण गंभीर जखमी झाले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार हैदराबादहून बडोद्याच्या दिशेने जाणारा ट्रक क्रमांक KA 01 AP 4393 हा घाट उतरून पुढे जात असताना मागून आलेल्या दुसऱ्या ट्रकने क्रमांक MH 18 AP 7865 त्याला जोरात धडक दिली. अपघात इतका भीषण होता की पुढील ट्रक रस्त्याच्या मधोमध पलटी झाला, तर मागील ट्रक रस्त्याच्या कडेला खोल खड्ड्यात अडकला. दोन्ही वाहनांचे मोठे नुकसान झाले असून काही काळ महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. अपघाताची माहिती मिळताच नाणीजधामच्या रुग्णवाहिका चालक सुरेश वसावे यांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेत जखमींना प्राथमिक उपचारांसाठी विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. जखमींमध्ये देवेंद्र चंद्रकांत कराड, 25, राहणार लातूर, अशोक डिश्थन, 42, राहणार चन्नापल्लई, चेन्नई, श्याम ज्ञानोबा राजपंखे, 33, राहणार अंबाजोगाई. या तिघांनाही गंभीर दुखापती झाल्याने 108 रुग्णवाहिकेच्या मदतीने त्यांना पुढील उपचारांसाठी नंदुरबार जिल्हा सिव्हिल रुग्णालयात हलवण्यात आले आहे. पुढील तपास विसरवाडी पोलीस करीत आहेत.